रत्नागिरीमध्ये स्वागत आहे. बरेच दिवसांनी रत्नागिरीमध्ये तुम्ही येत आहे. कोकणातल्या कार्यकर्त्यांची पण इच्छा आहे की स्वबळावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढाव्यात, अशा पद्धतीचं सुतोवाच नितेश राणेंनी सुद्धा केलेलं या ठिकाणी पाहायला मिळतंय. काय सांगाल?
नाही, आता सर्व ज्या निवडणुका होणार आहेत त्या महायुती म्हणून लढण्याचा मानस त्या ठिकाणी निश्चितच आहे. तथापि कदाचित ज्या ज्या ठिकाणी स्थानिक स्तरावर स्वबळाचं जर एकमत झालं तर त्या ठिकाणी तशाही प्रकारची गोष्ट होऊ शकते. परंतु आजच्या तारखेला तरी या ठिकाणी अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी असे आमच्या तिन्ही पक्षाच्या नेतृत्वाखाली एकत्रितच निवडणुका लढण्याचं सध्या तरी आहे.
साहेब, बीडमध्ये या ठिकाणी देवाभाऊ बाहुबली अशा नावाचे पहिल्यांदाच पोस्टर या ठिकाणी झळकलेले पाहायला मिळत आहेत. ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाला जी आर या ठिकाणी काढला गेला, बीडमध्ये खऱ्या अर्थानं एक वेगळं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं. सुरेश धसांचा पण फोटो याच्यावरती आहे आणि लढाई आपण जिंकलो अशा पद्धतीचा आशय याच्यामध्ये पाहायला मिळतोय.
देवाभाऊंना एका व्हिलनच्या स्वरूपामध्ये काही राजकीय नेत्यांनी आपल्या राजकारणासाठी उभं केलं होतं आणि शेवटी मराठा आरक्षण हे देवाभाऊनीच दिलं होतं, ते टिकवलं होतं. त्यानंतर उद्धवजींच्या सरकारनं दुर्लक्ष केल्यामुळे ते गेलं आणि त्यानंतर एकनाथरावजी शिंदे साहेबांनीच आमच्या महायुतीने आरक्षण दिलं होतं. आणि त्यामुळं जसं काही देवेंद्रजी मराठा आरक्षणाच्या समाजाच्या विरोधात आहेत म्हणून काही लोकांनी प्री प्लॅन त्यांना विलन करण्याचा प्रयत्न केला, परंतु देवाभाऊ देवाभाऊ आहेत आणि बाहुबली असल्याचं त्यांनी एकही मारा लेकिन जोरसे मारा अशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी मराठा समाजाची मनं जिंकलेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि आपण बघताय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं बीडमध्ये बाहुबली आहे तसं सर्व शहरात आज मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होतानाची पोस्टर्स लागलेत आणि त्यामुळे एक मराठा समाजामध्ये देवेंद्रजींच्या विषयी एक आदराचं आणि आपुलकीचं स्थान निश्चितच उभं राहिलेलं आहे.